नाही, आम्ही एवढी वायदी घेतली तेवढी वायदी घेतली. जर राहुलभाईने ठरवलं असतं ना मथुरकडून वायदी घ्यायची, आज सगळ्यात बैलगाडी क्षेत्रात वायदी घेणारा मथुरला कमीत कमी दहा ना अकरा लाखाची सुद्धा वायदी आली असती. की मथुरची एवढे म्हणजे पळायची इच्छा आहे लोकांची की लोक म्हणतात चार लाख पाच लाख वायदी नाही, मथुरसाठी लोक अकरा लाख सुद्धा आता वायदी द्यायला तयार तरी मथुर त्यांच्या पळत नाही.
नमस्कार.
नमस्ते.
अं, आज भावांची जोडी पळाली, पुकारला पण गेलं, काय सांगाल?
अं, काय सांगायचं, कारण गाडी भरपूर दिवस झालं पळायची चालली होती, कारण की राहुलभाईंनी मागे सांगितलं होतं की गाडी लवकरच पळेल, पण ते काही योग जुळत नव्हता किंवा राहुलभाईंना फोन जायचे पहिरे चांगल्या बैलांची जास्त, आणि म्हणजे आपण म्हणजे घरचं बैल असलं आपण थोडं लेट केलं, चला आपला बैल कधी हक्काने आपण पळू शकतो.
हां. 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 हं.
तर ह्या मैदानाची निवड झाली पळायची, तर अं, पळाली गाडी चांगली आपली.
अं, बाहेर तरी जरा काळ तो थोडा रिलॅक्स होता त्याला पण, त्याच्यासाठी काय सांगाल, त्या काळात काय शिकाय भेटलं पिंटू शेट आपल्याला?
नाही काय, प्रत्येक बेड पेज असतो चालू, काय अडचणी असतात, बैलाचं दुखत असतं किंवा कसं आपलं समजू शकत नाही, ते एक जनावर आहे, त्यामुळे कसं आहे की प्रत्येक
बरोबर. ते तुम्ही पण म्हणजे तुम्ही पण माणसं चांगली जोडली, तुम्हाला पण माणसं म्हणतात की एक चांगला स्वभावाचा माणूस, त्यामुळे तुम्हाला पण पाहायला कधी अडचण नसते झाल्या तर मथुर म्हणा काय म्हणा सगळे पैरे होत गेले.
नाही नाही पहिले म्हणजे चांगल्या बैलात पळालो, फक्त मध्ये एक तर एक नंबरचे बैल कमी भेटायचे पळायला, की का बैल का एक नंबरचे बैल असतात चार पाच बैल मोजकी किती त्या त्या पायऱ्यात पळत असतं, कारण प्रत्येकाला वाटतं की आपलं बैल की गुलालात राहावं, चर्चेत राहावं, चांगल्या बैलात पळावं.
गुलालात राहा. हम्म.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मोजकीच लोक नावापुरती प्र- पळणारी, किंवा मोठे लोक नाव नावासाठी चांगल्या पायऱ्यात पळत असतात.
हम्म. त्याच बी आता म्हणजे लय भारी पुकारलं पण मस्त वाटलं की भावाभावांचा जोड पळाला आहे ना.
हा हा म्हणजे बैलगाडी क्षेत्रात राहुलभाई आमचं नाव थोडंसं आदराने घेतलं जातं, त्या पद्धतीने म्हणजे अं, ह्यांना समालोचकांना मी चांगलं वाटतं नाव पकडा
बरोबर. हां. कारण राहुलभाई म्हणते होते जेव्हा मथुरला लंपी झाला त्यातून बाहेर आला तेव्हा कॉकटेल देऊन परत एक नंबर झाला होता ना तिथं पण.
म्हणजे म्हणजे आपण आपला पायरा देऊन त्यांना पायरा दिला होता आपण राहुलभाईंना, कारण की त्यावेळेस राहुलभाईंचे म्हणजे लोक फोन घेत नव्हते, म्हणजे की पायरा करू आता करू झाले नियोजन, त्यांना टाळा की ज्यांनी ज्यांना पैरे दिले जी बैल उजेड त्यांनी त्यांना बैल दिला नव्हता.
तेच की पायऱ्या दिला होता आपण तुम्ही त्याला. हां.
तसं आपण म्हणजे की आपले आमच्या गावचं मैदान असून पूर्ण चिठ्ठीपासून नियोजन मी स्वतः केलं होतं की, आणि आमच्या सीमेला कॉकटेलची आणि पाखरी आणि मथुर आणि रायफलची गाडी एकत्र लागली, ती गाडी जिंकली, पण आनंद मला जास्त झाला कारण की आपण नियोजन केलं होतं.
हां. हां. तेव्हा एक वेगळंच नातं दिसून आलं, माणसं म्हणले की कॉकटेलची गाडी लागता मथुरची गाडी तर तुम्ही डबल खुश झाला होता.
नाही म्हणजे कसं होतं, ते नियोजन मी केलं होतं, म्हणजे कसं नियोजनचा अधिकार पूर्ण मला होता त्या त्या मैदानाचा, आणि आपण नियोजन केलं, गाडी एक नंबर आली, आनंद साहजिक शंभर टक्के होणारच.
हां. पण आपली पण गाडी होती ना त्या सेमीत.
हा, म्हणजे कसं आपली गाडी ठीक आहे, आपल्या गाडी रोज आप आ- बैल आपल्या गुलाबात आनंद व्यक्त करतोच, पण दुसऱ्याच्या गाडीचं नियोजन करून आणि एक नंबर करणं, पण नियोजन करणं सोपं नाही.
हां.
आता नियोजन करतात त्यांना माहिती आहे किती प्रॉब्लेम होते, किती त्रास होतो, म्हणजे भरपूर अडचण होतात. नियोजन करून एक नंबर करणं सोपं काम नाही.
हां, आता कोण कोण नियोजन करतं आपल्या कॉकटेलचं?
आता किरण ड्रायव्हर, विंकर, रफिक, योगेश आणि मयूर हे नियोजन करतात.
हम्म. हम्म. आता सनी ड्रायव्हर गाडी पळवतात आपली आहे ना, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो. नाही आता तर अच्युतनी गाडी पळतो, सनी ड्रायव्हरला आपला बैल जास्त पळतो, त्या हिशोबाने आपण कायम सनी ड्रायव्हरला बसवतो गाडीवरती.
हां.
फक्त अडचण ना असेल ना एखाद्या बैलाची किंवा मालकाच्या हा ड्रायव्हर बसवतो तरच आपण दुसरा ड्रायव्हर बसवतो.
या फॅन फॉलोईंगबद्दल काय बोला? आता बघितलं येताना बरीच माणसं होती, कारण मला वाटतं तुम्ही आता क्वचित दिसायला लागला मैदानात पहिल्यापेक्षा,
नाही, मी गटाला शक्यतो येतच नाही, सीमेला दोन जुळतात, त्याकरता माणूस नसतं माणसं कशी येणार ना, त्याकरता लवकर आलो होतो.
कारण बघतो मी बऱ्यापैकी आता कमी दिसता मैदान, तसं काय ह्याचं मागचं कारण म्हणजे बऱ्यापैकी.
नाही, बॅड पेच चालू असलं थोडंसं माणसाला वाटतं ना, काय होतं की बैल हारला तर वेगळे हे होतं ना, थोडंसं मन दुखतं, त्यामुळे थोडंसं आपण की थोडं थांबूनच आपण यायचो असा विषय आहे.
थोडं कधी त्या काळात काय शिकाय भेटलं पिंटू शेट आपल्याला नेमकं बॅड पॅच?
<laughs> म्हणजे लय अवघड परिस्थिती असते, कोण फोन घेत नाही, करतो सांगतो ठेवतो. म्हणजे आता काय आले की आप म्हणजे वायदी दिवसा बै बैल भेटत नव्हती आता, आणि काय बॅड पेच चालू असतो काय होऊ शकत नाही.
त्यामुळं म्हणजे बरेच असं म्हणजे तुम्हाला पण अनुभव बरेच येत गेले आहे ना यातनं.
हम्म, हा बैल पळाला तर किंमत आहे, किती मोठा मालक असू दे किंवा काय असू दे, बैल पळाला तरच किंमत आहे, बैल नाही पळाला तर कोण नाही सोबत.
हां, ह्याच्या मागे काय आता नवीन दावण आपली तयार करायचं चाललंय पिंटू शेट?
नवीन हा जोर पळतो तोवर शक्यता कमीच आहे आपली.
हां
दुसरा एक छोटा आहे सुंदर, इथं नाना गरुड असतो तरडोलीमध्ये, तो एक ते एक तयारी चालू आहे आपली.
हां हां
नावासाठी आलेली लोक आहेत बैलगाडी क्षेत्रात, नाव घालवासाठी कोण नाही आलेलं असं शक्यतो.
सगळे आहे ना. आता जाता जाता विचारतो राहुलबाईंच्या मथुरबद्दल काय बोलाल? त्यांना बिंजोडमध्ये पण तेवढंच नाव केलं, इथं पण तेवढंच केलं, तीन फेऱ्यात पण
बिनजोडमध्ये म्हणजे सलग तीन वर्ष म्हणजे कायम एक म्हणजे काय गुलालात राहणार एकमेव बैल आहे की पब्लिकने नाही का, म्हणजे की असं बैलच नाही की असं तीन वर म्हणजे एक दोन मैदान राहिल्यानंतर मार खाल्ला, असं तीन वर्ष सलग न बिनजोडला न हरणार मथुर आहे.
मुंबईत राहणं.
आणि मथुर जास्त तिकडं पाहिला तर मथुर इकडं पाहिला असता ना, आता मी प्रत्येक मैदानात हिंद केसरी एक नंबरचा मानकरी झाला असता. आणि म्हणजे मग राहुल भाई सांगायचं एक कारण की ते आजपर्यंत एक रुपया कोणाकडनं घेतलेला नाही किंवा
माझं आपलं आहे फक्त बाईंचं मैत्रीच खातीर लय, बाईंना मैत्रीतला राजा माणूस म्हणलं जातं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
म्हणजे की आपला बैल पळत असो, स्वतः मला फोन करून सांगितलं बाबा की आपला बैल पळतोय, काय होतंय, काय प्रॉब्लेम आहे, आपला हा नंदी मथुर आपला घरचाच नंदी आहे, तर तो नंदी कधी पण आपण पळू शकतो. पण आपण पण थोडासा थांबलो, कारण की आपल्या थोडा बैलचा स्पीड वाढ असतो, आपण थोडा थांबलो, त्याच्यानं आता बैल चांगला पळायला लागला, आपण त्यांनी सगळं नियोजन केलं.
आता किती दिवसाच्या गॅपनं करता नियोजन पिंटू शेट आता?
आता बैल का आठ नऊ दिवस गॅपने बैल काढला आपण आज,
हां, म्हणजे आता गॅप गॅप देऊनच काढता ना?
हा गॅप देऊन काढणार आपण.
काय मध्यंतरी काय झालं होतं नेमकं, म्हणजे पाया बिया लागलं होतं का?
नाही म्हणजे त्याला वजन थोडं जास्त वाढलं होतं बैलाचं, आणि थोडा पायाचा थोडा प्रॉब्लेम होता नॉर्मल, म्हणजे वजन वाढलं पायाला प्रॉब्लेम होता, झालं क्लिअर क्लिअर झालं, कवर झालं सगळं.
हां, मग वजन वाढलं म्हणजे लाडा नका काय कंटिन्यू खाणं पिणं देणं असं करता घ्यायचं का?
<laughs> नाही दूध वगैरे जास्त झालं त्याला, दूध जास्त झालं, दूध बंद केलं त्याचं आता.
हां, तर रोजचं रुटीन कसं असतं पिंटू शेट? दूध बीत किती लिटर काय?
नाही दूध आता बंदच केलं, संपूर्ण दूध बंद केलं, वजन कमी केलं त्याचं.
हां,
त्याचं रतीब नेहमीप्रमाणे असतं, साधा रतीब असतो आपला, चारा सुकावाला.
मग आता त्यामुळे एक असल्यामुळे ह्याच्यावर सगळा फोकस असतो पिंटू शेट आता सगळा.
हा एक फोकस फोकस सगळ्या आमच्या टीमचा फोकस एकावरतीच.
किती दिवस आधी ठरतं आपल्याला ह्या मैदानात पळायचं किंवा काय?
काय म्हणले?
किती दिवस आधी ठरतं आपल्याला ह्या मैदानात पळायचं आहे किंवा आता?
नाही कसं असतं की जे बागात पण आता मैदान कंटिन्यू चालू आहे, प्रत्येक जर फोन करत असतं बाबा ह्याच्यासोबत पळायचं त्यासोबत पळायचं, तर चांगला पायऱ्या आला की चांगलं नियोजन करायचं.
हां हां, फक्त नियोजनावर चाललंय आता आहे ना?
हो नियोजन चालू आहे.
ओके. तर कॉकटेल जाताना एक शेवट दिवशी कॉकटेलने एवढं नाव केलं त्याच्याबद्दल, कमी काळात जास्त नाव केलं त्याच्याबद्दल काय बोलाल?
म्हणजे मागं समजा की अडीच वर्षात बैलांनी कधी हारच नाही पत्करली, कारण की एक मैदान हारला दुसऱ्या मैदानात एक नंबर केलेला बैल आहे, तर बैल काय पळाला नाही पळाला तरी आपल्याला मोठं समाधान आहे.
हां, लगेच. हां,
उद्या जरी बैल असं जरी सांभाळायचं म्हणलं तरी आपली ताकद आहे किंवा बैल, कारण नावच त्यांनी एवढं केलं, कोणत्या भागात गेलं ना तरी आदराने होतं हे कॉकटेल बैलाचे मालक, म्हणजे बैलामुळे एवढी ओळख आहे की म्हणजे लाखो लोक, लाखो चाहते झाले त्यांना हजार म्हणजे.
पिंटू शेठ मोडक हे नाव फक्त कॉकटेलमुळे आहे ना दादा?
हा, पिंटू शेट मोडक म्हणले कॉकटेल, कॉकटेल म्हणले की पिंटू शेट मग हे नाव आदराने घेतलं जातं.
कॉकटेल म्हणजे वडकी असं आहे ना.
हा, वडकी.
तुमच्या वडकीचा जुना इतिहास आहे बैलगाड्याचा, पण कॉकटेलने वेगळं नाव दिलं आहे ना वडकीला.
हा, बैलगाडी आमच्या जुना इतिहास आहे, म्हणजे पारंपरिक लोक आहेत बैलगाडी. पहिले का युट्यूब वगैरे नव्हतं, त्यामुळे भरपूर लोक आहेत की आमची बैलगाडी ज- जोपासणारे, त्यांचा आदर्श घेऊनच मार्गदर्शनासाठीच हे चालू आहे बैलगाडी क्षेत्र.
हो हो चालतं, शुभेच्छा तुम्हाला पण दादा.
धन्यवाद, धन्यवाद.